पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त कलावती नगर परिसरात अल मदिना अरबी मदरसातर्फे भव्य जश्न ईद ए मिलादुन्नबी जुलूसाचे आयोजन करण्यात आले. या जुलूसामध्ये स्थानिक नागरिक, विद्यार्थी, धार्मिक पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधवांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. जुलूसाची सुरुवात कुराण पठणाने करण्यात आली. नाते पाकच्या गजरात, डोल ताशांच्या तालावर आणि आकर्षक ताबूत तसेच झेंड्यांच्या सजावटीसह जुलूसाची शोभा अधिकच खुलली होती. लहान मुलांनी पैगंबरांच्या जीवनावर आधारित संदेश फलक घेऊन सर्वांना शांतता, भाईचारा व सद्भावनेचा संदेश दिला. या जुलूसात विशेष म्हणजे परिसरातील हिंदू बांधवांनी देखील मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि मुस्लिम बांधवांसोबत खांद्याला खांदा लावून मिलादुन्नबी साजरी केली. गुलाब पुष्पांचा वर्षाव करून जुलूसाचे स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व धर्मीय लोकांनी एकत्र येऊन हिंदू मुस्लिम ऐक्य जिंदाबाद अशा घोषणा देत सामाजिक सलोखा टिकवण्याचा संदेश दिला. अल मदिना अरबी मदरशाचे पदाधिकारी व स्थानिक समाजसेवकांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जीवनातील आदर्श दाखले देत लोकांना प्रेम, दया, समानता आणि बंधुत्वाचा मार्ग अनुसरण्याचे आवाहन केले. या जुलूसामुळे परिसरात आनंद, उत्साह आणि सामाजिक ऐक्याचे वातावरण निर्माण झाले.
आज ईद मिलादनिमित्त कलावती भागातल्या माझ्या सर्व मुस्लिम बांधवांनी चांगल्या प्रकारात लहान मुलांना, मुलींना घेऊन, चांगल्या मुस्लिम बांधवांना घेऊन व तसेच हिंदू बांधवांना पण घेऊन आज ईद मिलाद चांगल्या जश्न जल्लोष केले, सरबत वाटप केले. त्या निमित्तानं मी सर्व या मुस्लिम बांधवांना, माझ्या हिंदू बांधवांना ईद मिलादच्या हार्दिक लाख लाख शुभेच्छा देतो.